तुरीचे वरण तर नेहमीच खात असाल, तर आज आपण तुरीचे वरण किंवा डाळ न बनवता आज आपण तुरीची उसळ बनवतोय. तर चला आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी तुरी घेतलेल्या आहेत, याला आपण शिजवून घेतलेलं आहे. हे पहा अशा पद्धतीने, जसे की आपण वटाणा चणा भिजू घालतो आणि त्याला 2 ते 3 शिट्ट्या करून घेतो, त्या पद्धतीने हे शिजवून घ्यायचं आहे. आता इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. जिरे मोहरी घालून यामध्ये आता कांदा घालायचा आहे. कांद्याला छान असा आपण परतून घेणार आहोत. 2 ते 3 मिनटं कांदा असा परतून घ्यायचा आहे आणि यामध्ये हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर इथे आपण बारीक कट केलेला टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटोला पण 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचा आहे. टोमॅटो चांगला परतला की यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर परत एकदा याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे लाल तिखट मसाला घालू शकतात. मी इथे लाल तिखट आणि थोडासा मसाला घातलेला आहे. इथे तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही हिरव्या मिरच्या पण ॲड करू शकतात याच्यामध्ये, त्याची पण उसळ खूप छान लागते. आता आपण यामध्ये कोथिंबीर घातली आहे आणि ज्या आपण तुरी शिजवून घेतल्या होत्या त्या घालून घ्यायच्या आहेत. थोड्या थोड्या प्रमाणामध्ये सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी तुमच्या आवडीनुसार इथे तुम्ही कमी जास्त करू शकतात. सर्व तुरी मी याच्यामध्ये ॲड केलेल्या आहेत शिजवलेल्या पूर्ण. आता हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि 2 ते 3 मिनटं आपण याला झाकून ठेवणार आहोत. 2 ते 3 मिनटं आपले झालेले आहेत. आता परत एकदा आपण याला मिक्स करून घेणार आहोत. कोथिंबीर घातलेली आहे. हे पहा, मस्त ही उसळ खूप छान लागते. आपण याला भाकरीसोबत, पोळीसोबत किंवा भातासोबत पण खाऊ शकतो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा. जर आवडली तर लाईक करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.